मंडळी, जय Maharashtra, जय संविधान. <clears throat> काल आपण ठरवलं की आपण काही संकल्पना समजून घेतल्या पाहिजेत आणि राजकारण म्हणजे नेमकं काय हे पण आपल्याला कळलं पाहिजे. जर राष्ट्र घडवायचं असेल आणि व्यक्तीचं चारित्र्य चरित्र घडवायचं असेल, राष्ट्राचं चारित्र्य घडवायचं असेल तर नागरिकांचं चारित्र्य घडणं फार गरजेचं असतं. पण मुळात जेव्हा आपण हे मोठमोठे शब्द वापरतो तेव्हा राजकारण म्हणजे काय हे आपल्याला कळतं का? राजकारण सत्ता मिळवण्यासाठी केले गेलेले प्रयत्न म्हणजे राजकारण. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचा, आपण सहज बोलताना म्हणतो, अहो तो राजकारण करतोय, अहो हा राजकारण करतोय. घरातसुद्धा बोलताना आपण राजकारण हा शब्द वापरत असतो. आपल्या सहज बोलण्यांमधून, सहज आपल्या चर्चांमधून, आपल्याकडे उठताना बसताना खाताना पिताना आपण राजकारण हा शब्द वापरतो. मुळात राजकारण म्हणजे काय, तर सत्ता मिळवण्यासाठी केले गेलेले प्रयत्न म्हणजे राजकारण. मग सत्ता म्हणजे काय, तर सत्ता म्हणजे एखाद्या व्यक्तीचे, संस्थेचे निर्णय प्रभावित करण्याची क्षमता म्हणजे सत्ता. संस्था किती प्रकारच्या? कुटुंब संस्था, अर्थसंस्था, धर्मसंस्था, राज्यसंस्था, कायदेसंस्था. आपण ज्या कुटुंबात राहतो ती कुटुंब संस्था. ही कुटुंब संस्था <clears throat> ज्या जात किंवा धर्मातला फॉलो करते, त्यांच्या नियमाला फॉलो करते, ती धर्मसंस्था. हा सगळा समाज ज्याच्या अधीन चालतो त्या कायद्यांना आपण कायदेसंस्था म्हणतोय. आपण राज्याच्या अंतर्गत राहतोय, राज्यसंस्था. आणि हा सगळा डोलारा ज्या अर्थकारणामुळे चालतोय ती अर्थसंस्था. अशा सगळ्या व्यक्ती आणि संस्थांचे निर्णय प्रभावित करण्याची क्षमता म्हणजे सत्ता. उदाहरणार्थ, घरामध्ये भाजी कोणी बनवायची आणि कुठली बनवायची हे जे निर्णय ठरवले जातात, ते निर्णय ज्यांच्या हातात असतात, कुटुंबाची सत्ता त्याच्या अधीन असते. आणि कदाचित ती सत्ता मिळवण्यासाठीच घरातला सासू सुनेचा किंवा जावाजावांचा जो संघर्ष असतो, तो संघर्ष आपण बघतो. असाच संघर्ष हे खूप छोट्या पातळीवरचं उदाहरण झालं. जेव्हा आपण राज्य पातळी किंवा खूप मोठ्या लेवलला जाऊन विचार करतो त्यावेळेला निर्णय प्रभावित करण्याची क्षमता मिळवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करतं, अर्थात सत्ता मिळवण्याचा. उदाहरणार्थ, एखाद्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणजे काय, तर त्या जिल्ह्याच्या अनुषंगाने असणारे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेण्याची क्षमता किंवा तिथले निर्णय प्रभावित करण्याची क्षमता त्याच्याकडे असते, अर्थात जिल्ह्याची सत्ता त्याच्याकडे येते. एखाद्या राज्याचा एखादा व्यक्ती मुख्यमंत्री बनतो, तो मुख्यमंत्री बनतो म्हणजे काय, तर राज्याची सत्ता त्याच्या ठाई असते. सत्ता ठाई असते म्हणजे काय, तर राज्यातल्या सर्व प्रकारचे निर्णय घेण्याची क्षमता त्याच्या ठाई आहे किंवा ते निर्णय प्रभावित करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे. उदाहरणार्थ, तिथले कृषी कायदे काय असावे, तिथल्या नोकर भरतीबद्दल काय निर्णय घेतले जावे, तिथल्या महिला बालकल्याण खात्याचं काय होईल, समाज कल्याण खात्याचं काय होईल, सार्वजनिक बांधकामचं काय होईल, कुठले नियम, कुठले कर, कुठल्या प्रकारचं काय जे कुठले काही असेल, हे सगळं काही ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्री म्हणून त्या व्यक्तीला प्राप्त होतो. म्हणजेच काय, तर राज्यसंस्थेची जी सत्ता आहे ती सत्ता त्या व्यक्तीकडे जाते. थोडक्यात काय, तर सत्ता मिळवण्यासाठी केले गेलेले प्रयत्न म्हणजे राजकारण, आणि सत्ता म्हणजे काय, तर निर्णय प्रभावित करण्याची क्षमता म्हणजे सत्ता. आणि हे सगळा जो आपला डोलारा चाललाय तो या दोन शब्दांच्यासाठी चाललाय. बरं, ही सत्ता मिळवण्यासाठी काय काय केलं जातं बरं? तर सत्ता मिळवण्यासाठी दोन वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न केले जातात. एक, राजकीय पक्षांचं राजकारण आणि दुसरं दबाव गटांचं राजकारण. आपण जरा राजकीय पक्षांचं राजकारण बघूया का? राजकीय पक्ष हे पुन्हा दोन प्रकारचे पक्ष येतात. एक राष्ट्रीय पातळीवरचे पक्ष आणि दुसरे प्रादेशिक पातळीवरचे पक्ष. राष्ट्रीय पातळीवरचे जे पक्ष आहेत, अर्थात एक किंवा एकपेक्षा अधिक राज्यांमध्ये ज्यांची सत्ता आहे किंवा ज्यांच्या मतांची टक्केवारी ही एकूण राष्ट्रीय पातळीवरची जर बघितली तर ती राष्ट्रीय राजकारणाला प्रभावित करणारी आहे. त्याला तुम्ही अगदी आकडेवारीत गेला तर 8% जास्त मतं वगैरे हे सगळं आपण बोलू शकू, परंतु ढोबळमानाने म्हणजे हा व्हिडिओ ऐकणाऱ्या सामान्यातल्या सामान्य माणसाला कळावं यासाठी ज्यांचं निवडणूक चिन्ह अत्यंत पक्कं असतं, प्रत्येक निवडणुकीला ते चिन्ह बदलत नाही आणि जे राज्यभरातल्याच नाही तर देशभरातल्या सर्व प्रकारच्या निवडणुका लढवू शकतात, हे राष्ट्रीय पक्ष म्हणवले जातात. तर जे फक्त एका राज्यापुरते प्रमाणित असतात किंवा एका राज्यातच निवडणुका लढवतात किंवा एका राज्यातली त्यांची मतसंख्या प्रभावित करणारी आहे, त्यांना आपण प्रादेशिक पक्ष म्हणतात. हे प्रादेशिक पक्ष कधीपासून सुरू झाले बरं? साधारणतः 1980 नंतर भारताच्या राजकारणामध्ये प्रादेशिक पक्षांचं पीक सुरू झालं आणि ते प्रत्येक राज्यामध्ये प्रभावीपणे काम करायला लागले. राष्ट्रीय राजकारणाचा संकोच होऊन प्रादेशिक पक्षांचा जो जोर वाढला तो 80च्या नंतर वाढला. म्हणजे नेमकं काय, तर 80पर्यंत कुठल्याही एका पक्षाची एक हाती सत्ता देशामध्ये येत होती. कित्येक वेळेला देशात आणि राज्यात एकच पक्ष अशीही स्थिती निर्माण झाली होती. उदाहरणार्थ केंद्रात Congress, राज्यात Congress, गल्लीत Congress, दिल्लीतही Congress आणि गल्लीतही Congress अशीही स्थिती होती. तो राष्ट्रीय पक्ष आहे. पण पुढे पुढे काय झालं? काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स असेल, पंजाबमध्ये अकाली दल असेल, ओरिसामध्ये बिजू जनता दलाचा सारखा पक्ष असेल किंवा आसाममध्ये आसाम गणपरिषद असेल, तमिळनाडूमध्ये अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम असेल किंवा अगदी अलीकडं आलो आपण तर आंध्र प्रदेशमधला अजून वेगळा पक्ष, तेलुगू देसमसारखा पक्ष किंवा Maharashtra मध्ये ShivSena असेल, ह्या सगळ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांची गरज वाढत गेली. राजकीय या प्रादेशिक पक्षांची गरज का वाढली बरं? तर त्या त्या प्रदेशाचे प्रश्न मांडायला दिल्लीमध्ये कदाचित राष्ट्रीय राजकारण करत असताना अमुक एका प्रदेशाचे प्रश्न मांडणं राष्ट्रीय राजकारण करणाऱ्या पक्षांना शक्य नव्हतं. उदाहरणार्थ असं समजून घ्या की जर कर्नाटक बेळगावचा प्रश्न आहे, सीमा प्रश्न आहे. आता हा बेळगावचा जो काही सीमा प्रश्न आहे तो गेली अनेक वर्ष आपल्याकडे म्हणजे संघर्षाच्या अवस्थेत आहे आणि त्याचा निकाल लागत नाही. यावर कर्नाटकचे जे लोक असतील ते बेळगाव कर्नाटकच्या बाजूने झालं पाहिजे ही भूमिका मांडतील. Maharashtra चे लोक बेळगाव Maharashtra च्या बाजूने झालं पाहिजे अशी भूमिका मांडतील. परंतु ज्यांना राष्ट्रीय राजकारण करायचे, उदाहरणार्थ ज्यांना कर्नाटकमधलीही मतं हवी आहेत आणि ज्यांना Maharashtra तलीही मतं हवी आहेत, ते मात्र कुठल्याही एका राज्याच्या बाजूने भूमिका घेणार नाहीत. अशा वेळेला राज्याच्या बाजूने भूमिका मांडणारा, राज्यातल्या लोकांचे प्रश्न समजून घेणारा असा पक्ष म्हणून जो उदयास येतो त्याला आपण प्रादेशिक पक्षांचं राजकारण म्हणतो, किंवा जो राज्याची प्रदेशाची अस्मिता सांभाळत असतो. आसाम गण परिषद असेल, तेलुगू देसम असेल, अकाली दल असेल, नॅशनल कॉन्फरन्स असेल, द्रविड मुन्नेत्र कळघम, अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम यासारखे पक्ष असतील किंवा Maharashtra तली ShivSena असेल, हे पक्ष प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत. Maharashtra मध्ये ShivSena उभी राहिली ती मराठी माणसाची सत्ता, मत्ता आणि अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी. जेव्हा Maharashtra धर्माचा प्रश्न उभा राहिला आणि Maharashtra धर्म कुणासाठी आणि कशासाठी आहे, Maharashtra तल्या मराठी माणसांवर जेव्हा हल्ले व्हायला लागले, मुंबई कुणाची, ही Maharashtra ची की गुजरात्यांची असा प्रश्न निर्माण झाला, तेव्हा संयुक्त Maharashtra च्या लढ्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी एक कवन लिहिलं आणि ते कवन लिहिताना ते असं सांगतात की गुजरात कुठलची चोरं, मुंबई तर आमची पोरं, की ही मुंबई आमची आहे, आमच्या निढळाच्या घामातनं तयार झालेली आहे आणि निढळाच्या घामातनं तयार झालेली मुंबई ही फक्त Maharashtra चं भूषण नाही तर ती देशाची आर्थिक राजधानी आहे, असं म्हणत इकडे शिवसेनेची निर्मिती झाली. हे असे वेगवेगळे जे प्रादेशिक पक्ष आहेत, या प्रादेशिक पक्षांचं सहअस्तित्व इतकं वाढत गेलं की 80च्या नंतर भारतीय राजकारणामध्ये राष्ट्रीय राजकारण करणारा, मग तो Congress असेल किंवा ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजून वेगवेगळे पक्ष असतील, या प्रत्येक पक्षाला वेगवेगळ्या राज्यांमध्ये सत्ता स्वीकारायची असेल तर ती सत्ता त्या त्या राज्यातल्या जो ताकदवर वर्चस्व असणारा किंवा अत्यंत प्रबळ असणारा की ज्या पक्षाची त्या राज्यातल्या लोकांशी नाळ घट्ट रुजलेली आहे अशा लोकांची अशा पक्षाशी जुळवून घेणं भाग होतं. Maharashtra त सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या जेव्हा लक्षात आलं की Maharashtra ची सत्तामत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी आणि Maharashtra धर्म टिकवून ठेवण्यासाठी जो पक्ष अस्तित्वात आला तो ShivSena आहे, तेव्हा शिवसेनेसोबत आपल्याला जुळवून घ्यावं लागेल. तेव्हा भारतीय जनता पार्टीने शिवसेनेसोबत जुळवून घ्यायचं ठरवलं आणि शिवसेनेची आणि भाजपाची युती झाली. या युतीचं पुढे काय झालं हे आपण संदर्भाने सांगतच राहू, पण तुर्तास आपल्याला राजकीय पक्ष, राष्ट्रीय पातळीचे पक्ष, प्रादेशिक पातळीचे पक्ष आणि या पक्षांच्या सोबतच राजकारण करताना जो संघर्ष निर्माण होतो तो दबावगट, हे दबावगट कसे काम करतात यावरही विचार करायचा आहे. माझी परत एकदा विनंती असेल, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत आणि UPSC MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्या पालकांना जर खरंच आपल्या मुलांना राज्यशास्त्र समजावून सांगायचं असेल, या राज्याचा या देशाचं राजकारण आणि त्याचा इतिहास भूगोल समजून घ्यायचा असेल, प्रत्येक घटना का घडते म्हणजे फक्त पक्षीय टीका टिप्पणी नाही तर घटना का घडते, कशी घडते आणि त्या घटनेच्या मागचं कारण शोधणे म्हणजे राजकारण समजून घेणे, हे जर समजून घ्यायचं असेल तर हे व्हिडिओज आपल्या पाल्यांसोबतसुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा हे नीट बघायला सांगा. Thank you.